कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज जिल्हा परिषद कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन छेडले. संपूर्ण महाराष्ट्रभर एकाच वेळी हे आंदोलन सुरू झालं असून कोल्हापुरातही कर्मचारी मोठ्या संख्येनं आंदोलनात सहभागी झालेत. या आंदोलनाला काँग्रेस पक्षानंही पाठिंबा दिलाय. कोल्हापूर जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या नेतृत्वाखाली आज जिल्हा परिषद कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला काँग्रेस पक्षानंही पाठिंबा दिलाय. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या गेल्या अनेक महिन्यांपासून प्रलंबित असून शासनाकडून केवळ आश्वासनच मिळत असल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केलाय. त्यांच्या मुख्य मागण्यांमध्ये अभय यावलकर समितीच्या शिफारशी लागू करणे, उर्वरित 35 महिन्यांचे किमान वेतन फरक देणे, नवीन किमान वेतनासाठी समिती गठीत करणे, तसंच उत्पन्न आणि वसुलीच्या अटी रद्द करून शासनाच्या तिजोरीतून थेट वेतन देणे यांचा समावेश आहे. याशिवाय राहणीमान भत्ता 100% प्रमाणात द्यावा, थकीत 10 महिन्यांचे ॲरियर्स पूर्ण रकमेनं द्यावेत, जिल्हा परिषदेत रिक्त पदे पारदर्शकतेनं भरावीत आणि उत्पादनाच्या अटी शिथिल कराव्यात अशा 12 ठळक मागण्या त्यांनी मांडल्यात. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची भरती आणि सेवामुक्ती करताना जिल्हा परिषदेची परवानगी आवश्यक असावी, तसंच कर्मचारी प्रश्नांवर नियमित बैठकीचं आयोजन करण्यात यावं अशीही मागणी करण्यात आली आहे. प्रशासनानं तातडीनं मागण्या मान्य केल्या नाहीत तर लवकरच राज्यभर तीव्र आंदोलन उभं करण्याचा इशारा कर्मचारी संघटनेनं दिलाय. यावेळी आमदार सतेज पाटील, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, कोल्हापूर जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघटना अध्यक्ष कॉम्रेड सम्राट मोरे, सरचिटणीस बबन पाटील, कॉम्रेड रवी कांबळे, अशोक पाटील, परशुराम जाधव, दीपक कांबळे, सुरेश पवार, कॉम्रेड दिलीप पवार, कॉम्रेड रघुनाथ कांबळे, सचिन चव्हाण, अमर पाटील यांच्यासह कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.